आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
काळेपडळ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अल्पावधीत सलग दोन गुन्हे उघडकीस आणत मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एका चोरट्याला पकडून तब्बल चार लाख सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, तर दुसऱ्या प्रकरणात सोसायटीतील जनरेटर रूममधील बॅटऱ्या चोरणाऱ्या इसमाला अटक करून एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पहिल्या प्रकरणात काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ व तीनशे एकतीस चार अंतर्गत तपास सुरू असताना पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे चोरीस गेलेल्या मोबाईलचा शोध घेतला. तपासात मोबाईलचे लोकेशन महम्मदवाडीतील तरवडे वस्ती परिसरात आढळून आले. तात्काळ पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, महादेव शिंदे आणि नितीन डोले यांनी त्या ठिकाणी गुप्त तपास सुरू केला. परिसरात शंकर गणपत गायकवाड नावाचा इसम चोरीच्या दोन मोबाईलसह सापडला. त्याने आपला पत्ता मोकळ्या मैदानातील झोपडी, तरवडे वस्ती, महम्मदवाडी असा सांगितला. त्याच्या झोपडीपुढे दोन दुचाकी उभ्या असल्याचे पोलिसांना दिसले. यापैकी एका मोपेडला लटकविलेल्या पिशवीत तब्बल पंधरा मोबाईल सापडले. आरोपीने कबुली देताना सांगितले की तो इतर दोन साथीदारांसह मिळून काळेपडळ आणि भारती विद्यापीठ परिसरातून मोबाईल चोरत असे, तर रस्तापेठ व हांडेवाडी परिसरातून दुचाकी लंपास करत असे. त्याच्याकडून Vivo, Redmi, Oppo, Samsung, Realme व ॲपल कंपनीचे मोबाईल तसेच दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या. यात Vivo Y twenty, Redmi, Apple iPhone sixteen plus, Realme यांसारख्या मोबाईलचा समावेश असून एक ज्युपिटर मोपेड व एक होंडा डिओ दुचाकी देखील सापडली. एकूण सतरा मोबाईल व दोन दुचाकी मिळून चार लाख सतरा हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. दरम्यान दुसऱ्या प्रकरणात काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे वीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच अंतर्गत सोसायटीच्या जनरेटर रूममधून बॅटऱ्या चोरी झाल्याची नोंद होती. पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख आणि अतुल पंधरकर हे घटनास्थळ व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून आरोपींचा माग काढत होते. त्याचवेळी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम महम्मदवाडीतील लावण्य हॉटेलसमोर नाल्याजवळ चोरीच्या बॅटरीसह विक्रीसाठी थांबला आहे. पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन पंचांसमक्ष त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक एक्साईड कंपनीची बॅटरी आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड जप्त करण्यात आली. त्याने आपले नाव जाहिद शरीफ शहा व एकोणीस वर्षे, राहणार शिव नेरीनगर, कोंढवा खुर्द, पुणे असे सांगितले. पुढील चौकशीत जाहिदने सांगितले की त्याने साथीदारांसह मिळून चार बॅटऱ्या चोरल्या असून उर्वरित तीन बॅटऱ्या झुडिओ मॉलसमोरील मोकळ्या जागेत लपविल्या आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणावरून उर्वरित बॅटऱ्या जप्त केल्या. या कारवाईत एकूण साठ हजार रुपयांच्या चार एक्साईड कंपनीच्या बॅटऱ्या व एक लाख रुपयांची डार्क निळ्या रंगाची ॲक्सेस मोपेड मिळून एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
या दोन्ही प्रकरणात पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, श्रीकृष्ण खोकले, पोलीस अंमलदार शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर व महादेव शिंदे यांच्या पथकाने कामगिरी केली आहे.